आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक होत आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात हे मतदान आहे. आपल्या या रायगड जिल्ह्यामध्ये पनवेल आणि उरण या दोन तालुक्यामध्ये, दोन विधानसभा मतदारसंघामध्ये मी बरेच दिवस इकडं अनेक वेळा आलो आहे. आज मतदानाकरता मी मी जरी पनवेलला असलो, माझा मुलगा प्रशांत ठाकूर हा तिथला उमेदवार आहे भारतीय जनता पक्ष महायुतीचा, आणि इकडे उरण मतदारसंघासुद्धा भारतीय जनता पक्ष महायुतीचा उमेदवार महेश बालदे आहेत. आणि माझं मतदान मी इथं उरण तालुक्यामध्ये गव्हाण शिवाजीनगर इथं माझं असतं, त्याप्रमाणे नेहमीप्रमाणे मतदानाला आलो. एकंदरीत उत्साह लोकांचा पाहिला तर असं दिसतंय. पनवेलमध्ये सकाळी मी दोन तास सर्व बूथवर जाऊन आलो, बघून आलो, तर तिथला उत्साह आणि इथला उत्साह दोन्हीकडं सुद्धा अतिशय चांगला असा उत्साह आहे. त्याच्यामुळं मला वाटते पनवेलमध्ये आमदार प्रशांत ठाकूर आणि उरणमध्ये महेश बालदी हे प्रचंड मतांनी निवडून येतील असा विश्वास मला वाटतो आहे.